न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
आज हा संपूर्ण लोकांचा जनाक्रोश मोर्चा.
देशात पार पाडल्या जात असलेल्या सार्वत्रिक निवडणुकात होत असलेल्या मतदानाच्या आकडेवारीत प्रचंड तफावत आढळून येत असून याबाबत निवडणूक आयोगाकडे सबळ पुराव्यासह तक्रारी करूनही दखल घेतली जात नसल्याने विशिष्ट एका पक्षाला लाभ पोहोचत आहे. यामुळे देशातील लोकशाही धोक्यात आली असून नागरिकांचे मूलभूत अधिकार हिरावले जात आहेत. ही अतिशय गंभीर बाब लक्षात घेता येत्या सर्व निवडणुका निष्पक्ष होण्यासाठी बॅलेट पेपरवर घेण्याच्या मागणीला घेऊन देसाईगंज तालुक्यातील विविध पक्षांच्या शेकडो कार्यकर्त्यांचा जनआक्रोश मोर्चा उपविभागीय कार्यालयावर धडकला. दरम्यान या गंभीर बाबीची निवडणूक आयोगाने दखल न घेतल्यास ईव्हीएम मशीन फोडण्याचा इशारा ईव्हीएम हटावो आंदोलन समितीच्या वतीने देसाईगंज उपविभागीय कार्यालयामार्फत केंद्रीय निवडणूक आयोगाला देण्यात आला आहे. देसाईगंज शहराच्या फव्वारा चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला नमन करून हा धडक मोर्चा उपविभागीय कार्यालयावर धडकला. यात देसाईगंज तालुक्यातील ओबीसी समाज संघटना, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, समाजवादी पार्टी, गोटुलभूमी राणी दुर्गावती महिला मंडळ, समता सैनिक दल, मुस्लिम एकता, आर्यसत्य बौद्ध विहार, मिलिंद बौद्ध विहार, बौद्ध समाज कोर कमिटी, भारत मुक्ती मोर्चा, आदिवासी विद्यार्थी संघाचे शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी आदी सहभागी झाले होते. दरम्यान उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत केंद्रीय निवडणूक आयोगाला दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने 8 ऑक्टोबर 2013च्या ईव्हीएमने निवडणुका घेण्यासंदर्भात स्पष्ट निकाल दिला असून इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनने पारदर्शक निवडणुका पार पाडल्या जाऊ शकत नसल्याचं म्हटलंय. असे असतानाही घेण्यात आलेल्या निवडणुकात झालेल्या मतदानाच्या आकडेवारीत कुठेच जुळवाजुळव होत नसताना निवडणूक आयोगाकडे करण्यात आलेल्या तक्रारीची दखल घेऊन अद्यापही स्पष्टीकरण देण्यात आलेले नाही. यावरून देशात एका विशिष्ट पक्षाला निवडून आणण्यासाठी षडयंत्र रचले जात असून यामुळे देशातील नागरिकांचे संविधानिक अधिकार धोक्यात आले आहेत. एवढेच नव्हे तर ईव्हीएम बनवणाऱ्या कंपनीत सत्ताधारी भाजपाच्या 4 अधिकाऱ्यांचे नाव आढळून आल्याने हेतुपुरस्सर सत्तेसाठी ईव्हीएमचा वापर होत असल्याचे चव्हाट्यावर येऊ लागलं आहे. ही अतिशय गंभीर बाब असल्याने निवडणूक आयोगाने जनभावना लक्षात घेता ईव्हीएम हटवून बॅलेट पेपरने निवडणुका घ्याव्यात, अन्यथा ईव्हीएम मशीन फोडण्याचा इशारा जनआक्रोश मोर्चाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. मोर्चाचे नेतृत्व ईव्हीएम हटाओ आंदोलन समितीचे अध्यक्ष पिंकू बावणे आणि सचिव सागर वाडई यांच्या नेतृत्वात करण्यात आले.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते रामदास मसराम, छगन शेडमाके, सुरेंद्र चंदेल, अविनाश गेडाम, कैलास वानखेडे, नंदू नरोटे, राजेंद्र बुल्ले, मनोहर निमजे, इलियास खान, नंदू चावला, पवन गेडाम, प्रदीप लाडे, साजन मेश्राम, जावेद शेख, आरिफभाई शेख, सुमेध मेश्राम, संतोष बहादुरे, आशिष गुटके, दीपक मेश्राम, धनंजय बांडे, प्रवीण रामटेके, विजय पिल्लेवार, अनिल मडावी, दुष्यांत वाटगुरे, भीमराव नगराळे, कैलास वानखेडे, शंकर बेंद्रे, दीपक मेश्राम, नरेश लिंगायत, शमा खान, मोहित अत्रे, रजनी आत्राम, पूजा ढवळे, मंदा उईके, मीना कोडापे आदी विविध पक्षांचे शेकडो कार्यकर्ते जनआक्रोश मोर्चात सहभागी झाले होते. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, देसाईगंज.